आदरणीय व्यासपीठ, उपस्थित गुरुवर्य आणि समोर बसलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम सर्वांना अभिवादन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. आज सकाळी सातला अलार्म वाजला. घड्याळातील बेल झाल्यानंतर मी झोपेतून उठलो आणि एका हातात चहाचा कप आणि दुसऱ्या हातात वर्तमानपत्र धरलं. चहाचा एक एक घोट घेत असताना वर्तमानपत्रातील पहिलीच बातमी वाचली, भारताचं मंगळयान मंगळावर सुखरूप पोचलं. बातमी वाचून छाती अभिमानानं आणि आनंदानं फुलून आली. भारतीय नागरिक असल्याचा अभिमान वाटत असताना दुसऱ्या बाजूला वर्तमानपत्रातील एक एक पान उलटत होते आणि वर्तमानपत्रातील एक एक पान उलटत असताना त्याच वर्तमानपत्रातील आतील पानात एक बातमी दिसली, दारूच्या बाटलीसाठी आईने पैसे दिले नाहीत म्हणून पोराने आईच्या डोक्यात वरवंटा टाकून आईचा जीव घेतला. बातमी वाचून मनात प्रश्नांचं काऊर माजलं. प्रश्न असे पडायला लागले की एका बाजूला भारत विकासाचे एक एक पाऊल टाकत असताना दुसऱ्या बाजूला मात्र आम्ही आमची संस्कृती, संस्कार विसरू लागलो की काय असा प्रश्न पडायला लागला. आणि साहजिकच अंतःकरणात एक प्रश्न निर्माण झाला, देश घडतोय पण आम्ही घडतोय का? अर्थातच मी विराज विलास मोरे व्यासपीठावर विषय मांडतोय, स्वतंत्र भारत आणि आजचा तरुण. स्वतंत्र भारत आणि आजचा तरुण. आपले संपूर्ण आयुष्य भारत मातेच्या चरणी अर्पण करणाऱ्या थोर क्रांतिकारकांना, समाज सुधारकांना, स्वातंत्र्याच्या वारकऱ्यांना, क्रांतीच्या धारकऱ्यांना आणि इतिहासाच्या मानकऱ्यांना प्रथमतः मी वंदन करतो. मित्रांनो, इथेच घुमला नाद महात्मा गांधींनी दिलेल्या चले जावचा. इथे झाला जयघोष सुभाष बाबूंच्या तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा. आणि इथेच दिली भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरूंनी गर्जना इन्कलाब जिंदाबाद. आणि इथेच हजारो क्रांतिकारकांच्या रक्तानं, इतिहासातील रक्तरंजित आणि थोर विचारवंतांच्या विचारानं वैचारिक पाने लिहिली गेली आणि भारत स्वतंत्र झाला. आणि मग मला माझा अभिमान वाटू लागला की मी चीन सारख्या हुकुमशाही, नेपाळ सारख्या राजेशाही व पाकिस्तान सारख्या अस्थिर देशात जन्माला आलो नाही, तर मी स्वतंत्र भारतात जन्माला आलो आणि म्हणू लागलो, भारत माझा देश आहे. होय, भारत माझा देश आहे. स्वातंत्र्याची सत्तर वर्ष झाली, पण आम्ही काय कमावलं आणि काय गमावलं असा प्रश्न मी माझ्या मनाला विचारतो तेव्हा मला सूर्यकांत डोळस यांची काही वाक्य आठवतात. ते असे म्हणतात, भारत माझा देश आहे. होय, भारत माझा देश आहे. ज्या देशात पोलिसांपेक्षा वडापाव लवकर पोचतो तो भारत माझा देश आहे.
ज्या देशात भाजी आणि भाकरीपेक्षा मोबाईल बॅलन्स स्वस्त मिळतो तो भारत माझा देश आहे. ज्या देशात लालू, कलमाडी आणि तेलगी मजेत जीवन जगतात, मात्र शेतकरी राजधानी एक्सप्रेसच्या वेगात आत्महत्या करतात, तो कृषीप्रधान भारत माझा देश आहे. ज्या देशात ऐश्वर्याची चप्पल दहा लाखांची असते पण माझा मायबाप शेतकऱ्याची इंडोसल्फान प्यायची ऐपत नसते, तो भारत माझा देश आहे. ज्या देशात नेहमीच भ्रष्टाचार होतो, भर संसदेत शिष्टाचार नसतो आणि भर चौकात आया बहिणींचा हाहाकार होतो, तो भारत माझा देश आहे. स्वातंत्र्याची सत्तर वर्ष झाली आणि आम्ही भलतं स्वातंत्र्य उपभोगायला लागलो. आम्हाला स्वातंत्र्य मिळालं तसं दिवसागणिक आईबापांना सांभाळण्याचं कॉन्ट्रॅक्ट आम्ही तयार केलं. पोटच्या पोरीला गर्भातच मारायचं लायसन आम्हाला मिळालं. एवढंच नव्हे तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केलीच पाहिजे याचं जणू उद्दिष्ट आम्ही ठरवलं. जातीसाठी जगणं आणि जातीसाठी मरणं, जातीसाठी माती आणि मातीसाठी नाती खाण्याची भाषा आम्ही करू लागलो. एवढेच नव्हे तर पोटासाठी दाही दिशा असं म्हणणारा माझा तेवीस टक्के समाज आजही स्वातंत्र्याचा सूर्य अजून आमच्या झोपडीत उगवलाच नाही असं म्हणतोय. हे आमचं स्वातंत्र्य, ही आमची स्वातंत्र्याची खरी अवस्था आहे. एक गोष्ट सांगू इच्छितो, एकदा वडील आपल्या कामात गुंतलेले असतात, त्यांचा दहा बारा वर्षाचा मुलगा त्यांना त्रास देत असतो. वडिलांना वाटतं मुलाला कुठल्या तरी कामात गुंतवलं पाहिजे. वडील आजूबाजूला पाहतात आणि अचानक त्यांची नजर समोर खुंटीला टांगलेल्या देशाच्या नकाशाकडे जाते. वडील तो नकाशा घेतात आणि हातात घेतात आणि फाडतात आणि मुलाला जोडायला सांगतात. वडील मुलाला नकाशा देतात आणि जोडायला सांगतात आणि तोपर्यंत वडिलांना वाटतं हा नकाशा जोडायला मुलाला एक दीड तास लागेल, तोपर्यंत आपलं काम सहजरित्या पूर्ण होईल. आणि वडील आपल्या कामापर्यंत पोहोचतात आणि तोच मुलगा नकाशा जोडून वडिलांच्या समोर उभा राहतो. वडील मुलाला प्रश्न विचारतात, हा नकाशा तू एवढ्या लवकर कसा काय जोडला? त्यावर त्या मुलाने दिलेलं उत्तर अतिशय मार्मिक होतं. मुलगा म्हणतो, बाबा या नकाशाच्या पाठीमागं एका व्यक्तीचं चित्र होतं, मी त्या माणसाला जोडण्याचं काम केलं, देश आपोआप जोडला गेला. तात्पर्य एवढंच आहे मित्रांनो, आम्हाला एक एक माणूस जोडला पाहिजे, एकमेकांवर विश्वास टाकला पाहिजे, तेव्हाच खऱ्या अर्थाने गाव, समाज आणि देश प्रगतीपथावर जाईल. परंतु आजची परिस्थिती पाहिली की वाटतं माणसं कालही जन्माला येत होती, माणसं आजही जन्माला येतात. माणसांची गर्दी कालही होती, माणसांची गर्दी आजही आहे. फरक फक्त एवढा आहे मित्रांनो, काल माणसांच्या गर्दीत माणसं होती, आज माणसांच्या गर्दीत माणसं शोधावी लागतात. ही आमची खरी मोठी शोकांतिका आहे.
आज आकाशालाही गवसणी घालणाऱ्या उंच उंच इमारती आम्ही बांधल्या, पण इथली माणसांच्यातली माणुसकी मात्र खुजी राहील. असं नसतं तर ज्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्याच शिवाजी महाराजांवर जिजाऊंनी संस्कार केले. रमाबाईंच्या साथीमुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घडले. सावित्रीमाईनं महात्मा फुलेंच्या खांद्याला खांदा लावून काम केलं. पण ह्याच मातीमध्ये जेव्हा कोपर्डीसारखी घटना घडते तेव्हा माझ्या मनात प्रश्न निर्माण होतो, जर या देशात सर्वात जास्त अत्याचार जर स्त्रियांवर होत असतील तर आपला देश घडतोय का बिघडतोय हा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण होतो. पूर्वीच्या काळी एन तारुण्याच्या काठावर असताना मरणाच्या सरणावर झेपावण्याची स्पर्धा होती. आजकाल आमचा तरुण एन तारुण्याच्या काठावर असताना मरणाच्या सरणावर झेपावतात, पण ती गोवा आणि गुटखा यांच्या मोहात धारातीर्थी पडतात. मग माझ्या मनात प्रश्न निर्माण होतो, जर देश घडतोय तर आजचा तरुण काय करतोय? कवी केशवसूत एका ठिकाणी म्हणतात, एक तुतारी द्या मज आणून, फुंकीन जी मी स्वप्रणाने, भेदून टाकीन सारी गगने, दीर्घ तिच्या त्या किंकालीने. पण आजकालचा आमचा तरुण म्हणतोय, एक सिगारेट द्या मज आणून, ओढीन जी मी स्वप्रणाने, भेदून टाकीन सारी गगने, दीर्घ तिच्या त्या धुरासंगे. म्हणूनच म्हणतो, संस्कृतीच्या जोरावर मानवतेची क्रांती घडून आणण्यासाठी आपल्याच आईला बनावं लागेल जिजाऊ आणि आपल्याच संस्कारांचं बाळ कडू आपल्याच मुलाला द्यावं लागेल. तेव्हाच खऱ्या अर्थाने उभा राहील महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शिवछत्रपतींच्या विचारातून प्रेरित झालेला माझा भारत. आणि तेव्हा चढेल रंग इथल्या मातीला त्यागाचा, या वाऱ्यालाही सुगंध येईल निष्ठेचा. आणि मग उभा राहील स्वामी विवेकानंदांच्या विचारातून प्रेरित झालेला विवेकानंदांचा तरुणांचा भारत. शेवटी जाता जाता आणि व्यासपीठाची रजा घेताना एवढंच सांगू इच्छितो, सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश है ये सूरत बदलनी चाहिए. मेरे सीने में नहीं तो तेरे सीने में सही, हो कहीं भी आग, लेकिन आग जलनी चाहिए, आग जलनी चाहिए. धन्यवाद.